बैंक खातेदार के ठेवीदार है. यहाँ पे जितने भी महिलाएं, बुजुर्ग उपस्थित है. हम दो साल से बैंक के तरफ ठेवीदार के नाते हम त्रस्त हो गए हैं. ये सब बूढ़े बुजुर्ग हैं, इन्होंने सब अपनी बुढ़ापे की जो जमा पूंजी वो बैंक में रखा है और बैंक ने दो हज़ार दो उन्नीस सौ निन्यानवे को बैंक चालू हुई और दो हज़ार तेईस से बैंक बंद हो गई. तो इसके चलते बैंक के अंदर बहुत सारे मैनेजर लोगों ने, दीपाली कुलकर्णी ने, संदेश वाघ, उसके बाद में गादिया गादिया, उसके बाद में डिगुड़े, डांगोड़े और चेयरमैन साहब, इन्होंने सब एक दूसरे के साथ में सब गबन करते हुए सब खातेदारों के पैसे हड़प कर दिए और ये लोग जो है तो सब मजा मार रहे हैं और यहाँ पे खातेदार सब त्रस्त है. तो इसकी आवाज़ उठाने
बँकेचा परवाना रद्द झाला, बँकेचं निर्बंध आता मे महिन्यात बंद होणार आहे आणि जे झांबड ते अटक आहे, आम्हाला पैसे कोण देणार आहे? बँक बंद होऊन दोन वर्ष झाले, आमचं घर कसं चालणार? आम्हाला पैसे कोण देणार आहे? हे प्रश्न आहे, याचं उत्तर द्या.
पैसे बँकेत आहे का आता?
हो,
पैसे बँकेत शिल्लक जमा आहे, वसुलीचे पैसे पण आहे आणि भरपूर एन पी धारक एन पी धारकाकडून वसुली यांनी बाकी आहे. जे सगळे वसूल केल्यानंतर हे सगळे बँकेने आम्हाला लवकरात लवकर देण्यात यावे.
रिझर्व्ह बँकेचे निर्बंध काढले?
रिझर्व्ह बँकेचे निर्बंध लागलेले, पण बँक लायसन रद्द झाल्यानंतर तिथं आवास नियुक्त करून आवासानं त्यांचे प्रॉपर्टी जप्त करून ते जमा जे रकमे जमा जी बँकेत रक्कम आहे आणि जे परत वसुली जे करणार आहे ते वसुली करून सगळ्या खातेदारांना लवकरात लवकर देण्यात यावे.
आता तुम्ही विभागीय
तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव जगन्नाथ नारायण विष्णू. हां, मी का मी अजंठा अर्बनचा ठेवीदार आहे. आमचं एकच म्हणणं असं आहे की आरोपी तुमच्या ताब्यात आहे, त्या आरोपीनं तुम्हाला म्हणजे त्या आरोपीकडेच पैसे सर्व दोनशे दहा कोटी रुपये ते जर वसुली केले तर आमचे पैसे मिळू शकतील. आणि फॉरेन्सिक ऑडिटची व्याप्ती वाढवायची वाढवायची इन्क्वायरीची वापस. आणि हे जे तपास अधिकारी तपास अधिकारी व्यवस्थित तपास अधिकाऱ्यांना बदलून दुसरा माणूस पाहिजे आम्हाला. हे तपास अधिकारी व्यवस्थित काम करत नाही.
काका, तुमचं
साहेब कामजळवे. मी रिटायर झाल्यानंतर मी पंचवीस लाख रुपये बँकेत ठेवले आणि सगळे माझे पैसे हडप केले, एफ डी ओडी केली आणि हां, एफ डीवर ओडी केली.
एफ डी केली.
म्हणजे त्यांनी मजूर लोकांच्या नावावर पैसे टाकून स्वतःच्या खात्यात त्यांनी पैसे घेऊन टाकले तिकडे माझी एफ डी आणि दुसऱ्याला त्यांनी
कर्ज
नाव टाकून मी दिलं म्हणून माझ्या सह्या डुप्लिकेट मारून किंवा काय काही केलेलं नाही, डायरेक्ट तोंडी सांगितलं आणि पैसे काढून घेतले. आणि आम्हाला म्हणताय ते आम्ही तसं काहीच केलेलं नाही. मग याचा तपास कोण करणार?
त्यांच्याकडे सध्या माझ्याकडे प्रूफ आहे,
याचे प्रूफ आहेत ना हो, माझ्याकडे आहे, सगळ्या लोकांकडे आहेत. आणि ते तिथे एक माणूस नाही आहे, पन्नास शंभर लोक आहेत ते.
या बँकेत
म्हणजे परस्पर ओव्हरड्राफ्ट करून घेतला.
हा, ओव्हरड्राफ्ट करून घेतला.
या बँकेत इतर बँकेसारखा व्यवहार नाही केला, यांनी फार जाणून बुजून व्यवहार केला आहे.
बँक सुद्धा त्यांनी विकून खाल्ली. त्यांनी
त्यांनी
बँकेची जागा विकून विकून टाकली.
दोन हजार सहा ते दोन हजार तेवीस पर्यंत त्यांनी घोटाळा केला.
मी स्वतः स्पेशल ऑर्डर होतो आम्ही.
हे हे बघा, नाथाराव अप्पाराव काकडे, मी बँकेचा ठेवीदार असून माझं वय जवळ पंच्याहत्तर वर्षे आणि माझ्या मिसेसचं देखील सत्तर वर्षे.
नाव सांगा काका.
आमच्या दोघांच्या देखील या बँकेत यांच्या घोटाळ्यामुळे हे सगळे ठेवी फसलेले आहे. आणि आमचं आता एज वाढल्यामुळं आम्हाला असं वाटत नाही की बा आम्ही असेपर्यंत किंवा आमचं म्हणजे लोक म्हणजे जर आम्हाला मृत्यू येण्यापूर्वी जर पैसे मिळाले तर ते आमच्या कामाचे. आमचे सगळे कष्टाचे पैसे सगळे म्हणजे असे पेन्शन वगैरे सगळं त्या याच्यामध्ये होते. परंतु याच्यामध्ये आता बँकेचं लायसन आर बी आयने रद्द केलेलं आहे. त्यामुळे आता आमचं एम पी आय डी कायद्यानुसार आणि याच्यामध्ये पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी आणि न्यायालय याच्यामध्ये काहीच करत नाही. सगळ्या प्रकारच्या म्हणजे हे म्हणजे वेळ काढू धोरण आहे.
बनवा बनवी चालू आहे.
M P I D ची
प्रत्येकाचा दबाव तिन्ही ठिकाणी चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
हो, चालू आहे.
हो, कोर्टात केस चालू आहे.
कोर्टात केस चालू आहे, सगळ्या ठिकाणी चालू आहे.
नाही,
नाही नाही,
परंतु संचालक मंडळावर आतापर्यंत कारवाई झाली नाही.
कोर्टातून M P I D
संचालक मंडळाचं देखील हे ज जबाबदार असताना संचालक मंडळ आणि कार्यकारी जे जे कर्मचारी असतात ते
M P I D मार्फत
बरं, तुम तुमचं
पोलीस यंत्रणा सतर्क नाही आहे,
हां, तर मला असं
काय म्हणणं आहे एम पी I D बद्दल?
करायला तयार नाही आहे.
म्हणायचं यावेळेस की बुवा
M P I D M P I D लागून सहा महिने झाले तरी पोलीस प्रशासक याच्यावर कारवाई अजून का करत नाही?
एम पी आय डी मार्फत का?
एम पी आय डी मार्फत का कर का कारवाई करत नाही, का दिरंगाई करतात?
हो
जिल्हाधिकारी देखील यांच्यावर म्हणजे कुठल्या प्रकारची कारवाई ते ग सरकारचे त्यांना गाईडलाईन्स दिलेले आहे ठेवीदाराच्या बाबतीत, तरी पण पोलीस प्रशासन आणि न्यायालय आणि यांची एक संयुक्त बैठक घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी देखील अशा प्रकारचं कुठलंही काही होत नाही. आणि त्यामुळं हे सगळे ठेवीदार बहुतेक मला असं वाटतं
बरं, आणखी आणखी एक
हवालदिल झालेले.
की बुवा यांचं ठेवी मिळणं
आता तुमचं पुढचं पुढचं पाऊल काय राहणार?
बरं सर, एक मिनिट, आता
जरा मुश्किल.
मग न्यायालयीन लढाई आणि आंदोलन करणे.
एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा थांबा. हे हे बघा, आपल्या इथे एवढे मोठे मोठे मंत्री आहे, एवढे निवडून दिलेत, आमदार खासदार, हे कोणीही
आमदार आहे, खासदार आहे, पालकमंत्री आहे,
लक्ष देत नाही देखील
याच्यामध्ये शब्द सुद्धा काढायला तयार नाहीत.
इन्व्हॉल्व होत एक शब्द
मग यांचा सुद्धा त्याच्यामध्ये यांचा सुद्धा त्याच्यामध्ये सपोर्ट आहे.
मॅनेज केलंय त्यांना.
हा, हे कसं काय आहे? अहो, जनतेचा पैसा आहे, तुम्ही असं करताय म्हणजे किती,
पॉलिटिक्स असल्यामुळे सगळं मॅनेज केलेलं आहे.
मतदान घेण्यासाठी आमच्याकडे येतात, मतं मागण्यासाठी आमच्या
हा
तुम्ही गेले
येतात.
किती लूट आहे याच्यामध्ये.
होते का आमदाराकडे, खासदाराकडे गेले होते का?
आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेले
हा, सगळ्या सगळ्याकडे जाऊन आलो.
बर बर, अच्छा, हां,
साहेब साहेबाकडे गेलो, जयस्वाल साहेब सगळे सगळे झाले, शिरसाट
कोणी रिस्पॉन्स देत.
निवेदन दिले सगळ्यांना, पण काही त्याच्यात
झाले, जलील साहेब सगळे झाले,
काही कारवाई झाली नाही.
इव्हन आम्ही पोलीस स्टेशनला कारवाई केली तर ते आम्हाला नुसतं जबानसाठी बोलवतो म्हणले, पण अजून तेही बोलवलं नाही.
कोणी काही केलेलं नाही.
आणि बँकेचे कर्मचारी बँकेचे कर्मचारी उलट ठेवीदार आणि खातेदारावर खोटे गुन्हे दाखल करतात.
हा.
हा.
हां.
मी अजिंठा बँकमधला दोन हजार सालचा खातेदार आहे.
काय काय नाव तुम तुमचं नाव काय?
नाव सांगा पहिलं.
माझं नाव विनोद चौंडी आहे.
हां.
नाव?
माझं नाव विनोद चौंडी आहे.
हं.
मी खातेदार असून बँकेतल्या बँकेच्या स्टाफ कर्मचाऱ्यांनी मी पैसे मागायला गेल्या असल्यामुळं, माझ्याबरोबर माझी पत्नी, मुलं, लेकरं बाळं असल्यामुळं मी तिथे जाऊन पैसे त्यांना मागितले आणि त्यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करून मला न्या माझ्यावर गुन्हे दाखल करून मला त्यांनी मानसिक त्रास दिला आणि शारीरिक त्रास दिला.